हे बघा, जावई मला सर्व देऊ राहिले. एवढे काय करायचे? जावईची बायको काय फटाके वाजवणार नाहीये.
चला, आता दुपारचे ना 3 वाजले, 3 नाही 3:30 वाजले. आम्ही घरी आलो आहे आणि काही काही शॉपिंग केली आहे. तुम्हाला तर मी शॉपमध्ये दाखवलंच आहे, पण परत एकदा दाखवते. आणि काही वस्तूंच्या प्राईस वगैरे नाही सांगितल्या, त्या पण दाखवते. पंत्या पण आणल्या आम्ही. उद्या एकादशी ना, उद्या पहिला दिवा आहे, तर नवीन पंथी. दरवर्षी मी पंथी घेतच असते. जुन्या पंथी असल्या ना आपल्याकडे तरी पण नवीन पंथी घ्यावी. आणि धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की शिरई आणि ते लाह्या बत्तासे असतात ना ते घ्यायचे. आणि माता लक्ष्मीची मूर्ती धनत्रयोदशीच्या दिवशी घेणं चांगलं राहतं. म्हणून मग मी ते घेतलं नाही, कारण घरात अजून पसारा खूप पडलेला आहे, आवरल्याशिवाय ते काही मी आणणार नाही. मग म्हटलं चला जे आहे ते दाखवू. माझा स्टँड आण ना, स्टँड लावला असता मी, हातात मोबाईल धरायचा तर.
धर पॅडल्याचे ते आठवण बाकीच्या उलट्या बाजू.
मला ना जळजळ झाली का व्हॅनिला आईस्क्रीम खाल्ल्यावर जरा बरं वाटत.
हे व्हॅनिला आहे का?
हां, व्हॅनिला साधंवालं.
छान लागलं. मग त्या दिवशीचं कोणतं होतं?
American nuts. त्याच्यात सगळे ड्रायफ्रूट्स आणि चेरी होते. हे साधं आहे.
खूप गरम होतंय आज. ऊन चालू, ऊन किती बाहेर, खूप कडक उन्हाळ्यासारखं ऊन लागत होतं. एक डझन पंती आणल्या आम्ही रेड कलरमध्ये. कलरच्या छान वाटतात. माझ्याकडे नव्हत्या, साध्यावाल्या आहे, पण ह्या मस्त आहे. 50 रुपयाच्या एक डझन, छान आहे. आणि गेली 15 दिवस झाले माझी टिकलीची डब्बी संपलेली होती. मी पूजाची बारीक टिकली लावत होते. आम्ही दोन दोन डब्बे आणल्या. तू दोन प्रकारच्या आणल्या का ह्या? आणि माझी टिकली दोन डब्बे घेऊन आलो.
मला ती एक लई छोटी वाटली म्हणून मी मीडियम साईजची पण घेतली म्हटलं जाऊ दे.
ही मी पूजाची लावलेली ना, खूप छोटी आहे ती. आणि मी त्या दिवशी मला प्रमोशन करायचं होतं ना, मी माझ्या मोठ्या बहिणीची टिकली लावलेली होती, खूप मोठी. ती मला शोभत तर नव्हती, पण काही विलाज नव्हता, कारण ही खूप बारीक होती ना, दिसली नसती म्हणून. तर त्यामुळे मग मी तिच्या घरीच ती ॲड केली. बऱ्याच ताईंनी मला विचारलं की कोणाचं घर आहे, बहिणीचं घर होतं माझ्या. आणि काय काय आणलंय ते दाखवते तुम्हाला. रांगोळी पण घेतल्या, उद्याला रांगोळी काढायला लागेल ना. आणि हे माझं मरून रंगाचं जॅकेट, स्वेटर, जॅकेट टाईप चैनीचं घेतलेलं आहे मी. हे सांगितलं ना मी 500, 600, 595 म्हणजे 600. खूप मऊ आहे आणि सॉफ्ट आहे.
त्यानंतर पूजाने तिच्यासाठी घेतलं हे. तर हे पण छान आहे कॉलरचं. याची प्राइस आहे 1200.
1200.
तर हे पूजाला डिलिव्हरी नंतर लागेल ना, त्यामुळे मग तिने घेतलं. असं सॉफ्ट आहे, छान आहे, मऊ आहे आणि एकदम जाड आहे, खूप असं कोट सारखं आहे.
कोट सारखं आहे, कोट सारखं.
दाखवू का पूर्ण? हे बघा अशा प्रकारे, पण खूप खूप जाड आहे, फाटायचंच नाही. भरपूर वर्ष टिकल पूजाला. पूजाला स्वेटर खूप लागतात, पण हे स्वेटर ती कंटाळून जाईल, इतकं ते जाडजूड आहे आणि वजनाला इतकं हेवी आहे.
हम्म.
आता सुद्धा मी हातात घेते तर त्याला वजन आहे. त्यानंतर आम्ही गाऊन घेतले, तिला 2 आणि मला 2. तर हा पूजाने घेतला तिला, तुझाच आहे ना हा एक घेतला तिने
हम्म.
2. आणि कानाला बांधण्यासाठी हा स्कार्फ घेतला पूजाला, पूजालाच घेतलाय हा. कॉटन आहे का ग हे? थोडंसं असं उलनचं, कॉटन नाही आहे, उलनमध्येच आहे.
हम्म.
आणि हा ब्लॅक रंगामध्ये हा मला खूप आवडला, हा खूप छान आहे.
हम्म.
हे दोन माझे. तर याची प्राइस किती आहे? हे हा 500ला आहे, हा 450ला आहे. पण याचा कपडा खूप छान आहे.
हम्म.
यामध्ये नव्हते, संपले होते, एकच पीस होता हा. तर हा 450वाला तर मला आवडला, हा 500ला आहे. आणि हा 650चा आहे पूजाचा, कॉलरचा, तिला कॉलरचा आवडतो म्हणून तिने हा घेतला. आणि हा 650, हे दोन्ही 650ला आहे पूजाचे. तर बस आम्ही एवढी शॉपिंग केली, जास्त काही केली नाही. पूजाला आहे ना गाऊन घ्यायचे होते म्हणून ती मग माझ्यासोबत आली. आणि हाताचे पायाचे सॉक्स असतात ना ते घ्यायचे होते आम्हाला हाताचे, तर नाही मिळाले आम्हाला. पण मग मी मला आणले, तिला होते मला थंडीमध्ये. हे बघा छान आहे, क्रीम कलरचेच आहे पायातले सॉक्स, एवढंच आणलं आम्ही.
हम्म.
तर ही आमची शॉपिंग. आता ही शॉपिंग आमची झाली, पण अजून एक ठिकाणी जायचं आहे मला. तर बघत राहा आजचाही व्हिडिओ पुन्हा. हे सर्व काही ठेवून देते आणि या रूममध्येच राहू दे, कारण उद्या घर आवरायची ना. या रूममध्ये
हा, इथंच राहू दे, वरनच चांगलं. ए नको ना, असं नको टाकू.
पिशवीत घाल धर.
पिशवी दे.
खूप जाड आहे बाई ते, हाताला सुद्धा जड लागतंय माझ्या. धरी पिशवी, त्याची पिशवी हे वाटतं.
मला खूप आवडलं.
मला हे खूप आवडलं. मी ना स्वेटर असं ते उलनचं असतं ना ते घालत नाही, मला ते आवडत नाही. तसं मी स्वेटर कधी घालतच नाही. तुम्ही मला कधी बघितलंय का स्वेटरवर? पण कधीतरी मग असं वाटतं की राहू द्यावं आपल्याला स्वेटर. मग मला सध्या आता थंडीमुळे माझे हाडं दुखतात ना संधिवातामुळे, म्हणून मग मी हे घेतलंय.
डॉक्टर बोले की थोडं शरीर उष्ण ठेवा, म्हणजे त्रास होणार नाही थंडीचा तुम्हाला, म्हणून मग मी स्वेटर घेतलं, नाहीतर मी घेत नाही. चला हे ठेवते.
लय लय जड झाले मला. असं वाटतंय होईल मी आता. वेळ आली. हा ना.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आणि ही दिवाळी तुम्हा सर्वांना भरभराटीची सुखासमृद्धीची जाओ. चला तर आता इथे मी आली आहे फटाक्यांच्या शॉपला.
उतरू?
उतरा.
उतर आता, उतरायचं काय?
पैसे घेईन मी उतरायचे. द्या पैसे.
बसून रे, बसून रे, काहीच अडचण नाही आम्हाला बसली तरी.
मी अशीच बसून राहील मग.
ओके.
राहू द्या हिला बसून.
येऊ का नको?
काय करतो तो? नाही, बस बस.
पाहिली का, पाहिले का अशी?
हे उघडा, मला हे येत नाहीये. हा उघडलं. चला आता आपण आलोय एका ठिकाणी, तर आपल्या सर्वांच्या लाडक्या जावयांचं फटाक्याचं शॉप, नवीन बिझनेसची सुरुवात. बरेच दिवस झाले शॉपला आपण.
बोल.
हे बघा, आता मी ना माझ्या अमोल मामाने किती सारे फटाके लावले पा आणि मी बी आली माझ्या मम्मी पप्पांसोबत.
अरे वा,
हे बघा, आपली बॉम्बचा.
मम्मी पप्पा कुठे पण तुझे?
तुम्हाला काय घ्यायचंय ते सांगा, मी तुम्हाला देईन.
ओ बाबू. अरे बापरे, दे चाल मला, मला दे, काय देते दे, दे ना.
माझ्या अमोल मामा. काय घ्यायचंय?
तिथून चांगला बॉम्ब दे एक मोठा तुझ्यासारखा, रिद्धी सारखा बॉम्ब मोठा.
हे धरा.
हा छोटा बॉम्ब, तू तर मोठा बॉम्ब आहे ना,
डोली बॉम्ब. आओ दादा,
छोटा बॉम्ब देते का मला?
डोली बॉम्ब आहे हा, डोली बॉम्ब.
कसा फोटो दाखव बरं.
दोरी बॉम्ब.
हा, एकदम अच्छा अच्छा करा.
हा बापरे, नको बाई, मला भीती वाटत नाही.
लांब करा. आणि
बापरे, नको नको नको, भीती वाटत.
काय ग, कोण ना?
फोड ना,
अरे काय फुसकी जवळ बुडल तर वाढायचं आता दोन्ही साईडने.
मला नाही येत. फोडायचं राहत
हा.
जोरात पडा, जोरात नशील.
जोरात कसा बाई ग, फुटला फुटला फुटला, लय डेंजर होता बाई.
तुम्ही मग तुम्हाला तर हा पोपटच द्यायला लागेल.
पोपट नको मला. यावर्षी जावयांनी आणि त्यांच्या भावांनी मिळून आहे ना हे फटाक्याचं शॉप लावलेलं आहे दिवाळीनिमित्त. तर नवीन बिझनेसची सुरुवातच म्हणा, त्यांचा दुसरा बिझनेस तर नंतर होणार आहे, पण म्हटलं चला तुम्हाला पण दाखवू. जे पण सिन्नरमध्ये राहतात तर त्यांनी अवश्य या शॉपला भेट द्या. तर शॉपचं नाव आहे सर्वज्ञ फटाक्याची जत्रा. तर इथे तुम्हाला होलसेल दरामध्ये सर्व फटाके मिळतील.
पूजा मामी काय बोल ना, बोल.
काय बोलू?
काहीतरी बोल ना.
काय बोलू?
काय ते बोल.
आम्ही आलोय आता आमच्या फटाक्यांच्या शॉप मध्ये. हे बघा.
अमोल मामाने काल मला हे तलतली दिली, अजून हे बेबी लॉकेट दिलं, अजून गन दिली काय काय.
तू या दिवाळीला फ्री मध्येच फटाके फोडणार आहे का ग?
तर शॉपच्या बाहेर आहे ना इथे हे फटाक्यांचं बोर्ड लावलेलं आहे त्यांनी. तर त्यावरती ना काय काय आहे ते सर्व काही रिद्धी सांगते. तिची ना बडबड चालूच आहे. रस्त्यावरती गाड्या ये जा करताय ना, त्यामुळे बराच आवाज होत होता. तर इथं मोबाईल नंबरसुद्धा आहे कॉन्टॅक्ट करण्यासाठी. तर तुम्हाला सर्व प्रकारचे फटाके इथं मिळून जातील.
हे बघा माझे दाजी ऋतूचे मिस्टर, तर ते आता आपल्याला सांगतील काय काय ठेवलेलं आहे त्यांच्या शॉप मध्ये. सर्वात मोठी बंदूक. रिद्धी, या रिद्धी, तुला घ्यायची का?
मी घेत का
घेतली का? घे. हे बघा किती बंदूकचे प्रकार आहे इथे.
अरे तुम्हाला नाप नाहीच आहे.
आपली.
ही रिंग कॅपच्या गन आहे. या माचीस गन आहे, याच्यामध्ये फक्त माचीस टाकायची.
माझी गाडी.
हा, माचीसची काडी टाकायची, पुढे टाकलायचं.
सर्व टाईपच्या गन आहे इथे लहान मुलांसाठी, वेगवेगळ्या प्रकारच्या.
त्याच्यानंतर 1000च्या लढ आहे, 1000च्या, 2000च्या, 5000ची, 10,000ची. हे 12 शॉट आहे, 25 शॉट, 30 शॉट, 15 शॉट, 60 शॉट, 120 शॉट, 240 शॉट. हे जमीन चक्र,
म्हणजे भुईचक्र ना?
हे जमीन चक्र आहे, छोटे मोठे.
हे बघा.
हे कलर मध्ये आहे, याच्यामधली एक मोठी साईज कलर वाली.
आणि तुम्हाला एक बघायचं का? हा आपली बॉम्ब कसा आहे हे बघा. आणि दंबा इकडे या.
आपटी बॉम्ब
<laughs>
रिद्धी इथं नको, इथं नको करू.
एका दुकानाचे फटाके आखे फोडून
त्याच्यामध्ये एक मोठी साईज आहे.
चिकट टेपनी पॅक आहे तू.
नाही, नाही, हे पहा. त्याच्यापेक्षा एक जम्बो मोठी साईज,
आता सर्व इकडे
स्टॉप कर व्हिडिओ.
याच्यामध्ये काय
मोठा पाऊस,
एवढा मोठा
नाही नाही.
तुझ्या मामी,
अच्छा हा,
बापरे,
तुझ्या मामी
डायरेक्ट मोठी साईज आहे, हाता एवढी.
माझी एक व्हिडिओ घे ना.
भरपूर मोठं भाऊ
हम्म.
बघू बघू परत. हा,
आणि एक बघायचं का? हे बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघा.
ए मध्ये नका रे.
मध्ये आखे फटाके
हे असं आहे.
चला.
हे फॅन्सी मध्ये पिकॉक आहे, हेलिकॉप्टर आहे, स्पिनर आहे, सुट्टे फटाके, बटरफ्लाय आहे आपल्याकडं.
बटरफ्लाय.
हम्म.
त्याच्यानंतर हे ट्रिपल बार, डबल बार आहे. त्याच्यानंतर हे डिलक्स आहे, मोठे मोठे लक्ष्मी बॉम्ब. लक्ष्मीचे चित्र फोडत नाही म्हणून बा टायगरचे चित्र घेतलेले आहे याच्यामध्ये.
हा.
त्याच्यामधले प्रकार आहे, मोठा छोटा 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 असं. ह्या लढी आहे, ही लोंगी फटाक्यांचा बंडल आहे. त्याच्यानंतर हा एक चोरसा आहे.
हम्म.
त्याच्यानंतर ही एक ताटची लढ आहे.
सर्वच प्रकारमध्ये इथे फटाके
इथे हे मोठे मोठे रॉकेट आहे.
रॉकेट ना,
हम्म.
त्याच्यानंतर हे छोटे या सुरसुरे आहे, हे सिंगल पाईप शॉट आहे.
हम्म.
त्याच्यानंतर त्याच्यामधले हा 2 इंची, हा 3.5 इंची, हा 4 इंची ते 5 इंची वाले
हम्म. आणि हे काय?
सुरसुऱ्या.
अच्छा.
सुरसुरी.
ह्या सगळ्या सुरसुऱ्या आहे आपल्याकडं.
तुम्ही सगळ्यांनी इथे व्हिजिट करा. आपल्याकडे सगळ्या प्रकारचे फटाकडे आहे. आणि तुम्हाला एक मेन सांगतो, नाशिकवरून पण तुम्ही देऊ शकता. आता बाई इथं मित्र पण होते, हे नाशिकवरूनच आलेले आहे. तुम्ही कुठं आला तुम्ही नाशिकवरून?
हम्म. हम्म.
हे बाई सिडकोचे आलेले सगळे.
सिडकोवरतून.
हम्म. हम्म.
आणि जरी कोणी माहेरी जात असलं पुण्यावरून नाशिकला, तर आपलं हायवेलाच दुकान आहे. तर पुण्यावरून जाणाऱ्यांना तरी तुम्ही इथे येऊ शकता. ऑन the way जाता जाता आपण एकदम हायवेला इकडून तुम्ही सर्व बघता हायवे आपला नाशिक पुणे हायवे.
हम्म.
नाशिकवाले बी ते व्हिजिट करू शकता. सिन्नरवाल्यांना ऑलवेज welcome आहे.
हे
हम्म.
लवकरात लवकर आता दिवाळीचे फटाके घेण्यासाठी नक्कीच या आमच्या शॉपला व्हिजिट करा. सर्व काही प्रकारच्या व्हरायटीमध्ये इथे खूप सारे लावलेले आहे. पाऊस, भुईचक्र, सुरसुरी, फटाके, ॲटम बॉम्ब, रॉकेट काय काय लावलेले आहे.
चला, आमच्या दुकानातून सासूबाईंनी शॉपिंग केली. नाही नाही, दोन पिशव्या घेतल्या, एक आहे.
एवढं नाही, एवढं नाही, नाही एवढं नका देऊ आम्हाला.
<laughs>
हे बघा, जावई मला सर्व देऊ राहिले, एवढे काय करायचे? जावईची बायको काय फटाके वाजवणार नाहीये, फक्त माझा एकुलता एक मुलगा लाडका फटाके वाजवणार आहे.
हा, तो पण गल्लीच्या बाहेर.
आमचं का
आम.
बाळाला फटाक्याचा आवाज काही सहन होणार नाही, त्याच्यामुळे थोडेच घेतले सुरसुरी, पाऊस फक्त तेवढंच घेतले, फटाके वगैरे नाही याच्यात जास्त. तर थोडीशी शॉपिंग केली, पण इथे नक्की भेट द्या. सर्व काही होलसेल भावात तुम्हाला मिळून जातील. सिन्नरमध्येच आहे हे शॉप जावयांचं आणि आपले ऋतूचे मिस्टर तर आहे, तर त्यांनी हे शॉप इथे नवीन बिझनेस सुरू केलेला आहे फटाक्यांचा.
नायगावमध्ये नाही लावायचं त्याला, ते खेड्यावरती लावायचं
तर सिन्नर कॉलेज आहे ना, JMD college, त्याच्या समोरच आहे. तर नक्की भेट द्या अवश्य या शॉपला.
साई दरवाजा हॉटेल आहे ना त्याच्या पुढं.
आणि मस्त दिवाळीच्या सर्वांना तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आधीच ॲडव्हान्समध्ये.
कुठून आहे दादा?
सिडको पवन.
अच्छा, तर तुम्हाला काय वाटलं फटाके घेऊन कसं
एकदम आहे त्या भावात, सांगितलं जेवढं होतं तेवढं.
आहे का? हा, आणि रेटबद्दल
पुढे जाई ना.
रेट पण खूप व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे एकदम, काही प्रॉब्लेम नाही आहे.
याच्याबद्दल आता वाजवल्याची क्वालिटी कळालच बुवा.
आणि आता आवाज असला म्हणजे तो दिवाळीला आपल्याला समजेलच त्याचा काय आवाज.
ते तर आहे. मग व्यवस्थित.
फटाक्यांचं शॉप लागून जवळपास 8 एक दिवस झाले, पण मला काही यायला जमलं नाही. तर म्हटलं चला आज जाऊन फटाक्यांचं शॉप पण बघू. आणि इथे ना बरेच लांबून लांबून कस्टमर येत होते फटाक्यांची शॉपिंग करण्यासाठी. तर हे सर्वजण आहे ना नाशिकवरूनच आलेले होते, सिडकोवरून. तर आम्हालाही घरी जायचं होतं आता. चला आता सर्वज्ञ फटाक्याची जत्रा तुम्हाला दाखवली. नक्कीच या शॉपला भेट द्या. जे पण सिन्नरमध्ये राहतात किंवा आसपास राहतात नाशिकला, नाशिक रोडला, त्यांनी अवश्य इथे या. होलसेल दरामध्ये सर्व काही तुम्हाला फटाके मिळतील. आणि हा व्हिडिओ इथेच संपवते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.